जांब आढाव ग्रामपंचायती स्वच्छतेकडे वाटचाल. रिसोड तालुक्यातील जांब आढाव ग्रामपंचायत स्वच्छतेसाठी उपक्रम हाती घेतला असून गावातील सर्व नाल्या नव्याने नवीकरण करण्यासाठी व त्यामध्ये असलेली घाण काढून योग्य तो चढ उतार घेऊन नालीतील सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्याचे नूतनीकरणाचे बांधकाम चालू असून गाव स्तरावरून काम करण्यासाठी गावकरी चांगला प्रसिद्ध प्रतिसाद देत असून हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. ग्रामपंचायतमधील सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत सचिव यांनी याबाबतचा पुढाकार घेतल्यामुळेच हे चांगले कार्य पूर्णत्वास जाण्यासाठी सहकार्य मिळत आहे असे जांब आढाव ग्रामपंचायतीचे सरपंच सुधाकर आढाव यांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील, इंडियन न्यूज चोवीस साठी पाहत राहा पुढे इंडियन न्यूज चोवीस. बातमी आवडल्यास बातमीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.